नमस्कार. आज मी तुम्हाला आमच्या फार्म ट्रिपची एक आठवण सांगणार आहे. शहराच्या धावपळीच्या जीवनातून एक दिवस विसावा विसावा शोधत होते. म्हटलं, मुलांनाही मजा येईल आणि आपल्यालाही आराम मिळेल, म्हणून आम्ही फार्मच्या दिशेने निघालो. तिथे होते मनसोक्त फिरणारे सुंदर हंस, जणू सूर्यप्रकाशात आनंद साजरा करत होते. आणि तो इवलासा छोटासा हॅमस्टर, एवढा लहान पण त्याच्यासारखा आनंदी तोच. मग वाटलं, चला लहान मुलांसारखी धमाल करूया आणि बसलो त्या ट्रॅक्टरच्या स्वारीवर. 20 मिनिटात त्या मोठ्या फार्मची सफर झाली आणि आम्ही पुन्हा एकदा लहान झालो.
Hey, Dusty, get the sheep!
एका हुशार कुत्र्याची कमालही बघितली.
Hey, Dusty.
मेंढपाळाच्या इशाऱ्यावर मेंढ्यांना एकत्र आणताना तो खेळ डोळ्याचं पारणं फेडून गेला. शेवटी त्या मुक्या जीवांसाठी आमच्या हातातून जेव्हा एक मायेचा घास दिला, तेव्हा त्या दिवसाचं खरं समाधान मिळालं. पण या सगळ्याच्या पलीकडे एक मुख्य आकर्षण होतं. आमचा खरा ओढा होता त्या कांगारूकडे. त्या आधी त्याला हात लावायचा मनात एक भीती होती, पण तो तर अगदी मित्रासारखा वागत होता. त्याच्या पाठीवरून थोपटलं, खूप आवडलं त्याला. त्याचा तो विश्वास मनात घर करून गेला.
सुंदर जपला होता तो फार्म. सगळं स्वच्छ, नीटनेटकं, प्रत्येक कोपऱ्यात त्याची मेहनत दिसत होती. आणि मग आला तो दिवसाचा शेवटचा क्षण. आकाशात रंगांची उधळण झाली होती. डोळे दिपविणारा, श्वास रोखून धरणारा सूर्यास्त एका सुंदर दिवसाचा एक सुंदर शेवट करून गेला. तर अशी होती आमची ही फार्मची भेट. मग आवडलं ना तुम्हाला पण? धन्यवाद. पण आता याप्रमाणेच आणखीन एक व्हिडिओ पुढे येईलच, पण सबस्क्राईब करायला विसरू नका.